नमस्कार मित्रांनो, laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कला आणि अद्वैत आता ऑफिसला निघालेले असतात. कलाने अद्वैतला इथे म्हणून बोलवलेलं असतं आणि तेव्हा तो तिच्यासमोर जाऊन उभा राहिलेला असतो. चांदेकर, खरंच मला तुला सॉरी म्हणायचं आहे, झालेल्या गोष्टीबद्दल मला माफ कर, त्या सगळ्यामध्ये माझीच चूक होती, माझ्या वेंधळेपणामुळे तुला एवढं सगळं भोगावं लागले. त्यावर अद्वैत म्हणत असतो, नाही, उलट खरंच तुला मी thank you म्हणतोय, कारण आता तुला एक माहिती का, सोबत राहणारे नवरा बायकोसुद्धा एकमेकांसाठी एवढं सगळं काही करत नाही जेवढं तू केलेलं आहेस, त्यामुळे चूक माझी होती आणि त्यासोबतच मी ते दागिने व्यवस्थित आणि त्यासोबतच व्यवस्थित जे काही घडवले आहे त्याकडे लक्ष दिलं असतं तर हा सगळा काही गोंधळ झालाच नसता, पण तू माझ्यासाठी खूप काही गोष्टी इथे केलेल्या आहेस, त्यामुळे तुला सॉरी म्हणायची काहीच गरज नाही. तेव्हा कला म्हणत असते, नाही अद्वैत, पण माझ्यामुळे तुला खूप काही भोगावं लागले, तुला माझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागलेल्या आहेत. असंच आता कला आणि अद्वैतमध्ये बोलणं असतं. पण तेवढ्यातच आता चल ऑफिसला जायचे, चालता चालताच कला पडायला लागलेली असते तेव्हा अद्वैत सावरतो आणि गाडीत जाऊन बसतो. इकडे मात्र आता गौरवने राहुलला कॉल केलेला असतो, हे सगळं काय चाललेलं आहे, तुला जर जमत नसेल तर तू काम करू नकोस. तो अद्वैत एकाच दिवसात कसं काय बाहेर आला, त्याला चांगली जेलमध्ये आठ दहा दिवस तरी सडू द्यायचं होतं. पण तेव्हा आता राहुल म्हणत असतो, हे बघ काळजी करू नकोस, हे सगळं काही होणारच होतं आणि त्यासोबतच इथे आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्याच लागणार आहेत. इकडे मात्र संगीता देवासमोर बसलेली असते. जो तिने अद्वैत जेलमध्ये होता किंवा पोलीस स्टेशनमध्ये होता तेव्हा मात्र आता इथे तिने देवावरती खूप काही राग काढलेला होता आणि त्यामुळेच देवाला ती सॉरी म्हणत असते, माझी चूक झाली ह्या सगळ्या काही गोष्टीमध्ये. असंच आता इथे संगीता बोलत असते, तुझी लीला अपार आहे आणि तुझ्यामुळेच आज माझे जावई बापू सुटून आलेले आहेत. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता संगीता बोलत असते. आता मात्र कला आणि अद्वैत ऑफिसला जायला निघालेले असतात. कला अद्वैतला बोलतं करण्याचं काम करत असते, तो काहीच बोलत नाही म्हणून सुद्धा इथे कलाला थोडंसं टेन्शन आलेलं असतं आणि ती त्याच्याशी बोलत असते, हे बघ अद्वैत प्लीज तू असा नको शांत बसूस, बोल ना काहीतरी. आणि आता गाडी ऑफिस आलेलं असतं त्यामुळे ती त्याला गाडीतून खाली उतरवते आणि तेव्हाच अद्वैत हा सगळा काही समोरचा स्टाफ पाहिल्याच्या नंतर त्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि हे सगळं सगळं काय आहे असा प्रश्न आता तो तिला विचारत असतो. त्यावर आता ती म्हणत असते, अरे अद्वैत असं काय करतोयस, हे सगळे काही ही सगळी लोकं जी आहेत ती इथे तुझ्या स्वागतासाठी थांबलेली आहेत, ही सगळी लोकं तुला welcome करायला थांबलेली आहेत, असं आता कला इथे बोलत असते. तर तो आता पूर्ण स्टाफ अद्वैतला बोलत असतो, सर खरं सांगायचं तर आम्ही त्या सगळ्या काही न्यूजवरती अजिबातच विश्वास ठेवला नव्हता. आम्हाला माहीत होतं की तुम्ही असलं काहीच करणार नाही आहात आणि हे सगळं काही फेक आहे, ह्यासुद्धा गोष्टी आम्हाला सगळ्या काही माहिती होत्या. हे सगळं काही आता इथे ती लोकं बोलत असतात आणि हे सगळं काही बोलत असताना मात्र आता अद्वैतला त्या सगळ्या काही गोष्टी इथे आठवत असतात, कशा पद्धत पद्धतीने पोलीस आले होते आणि कशा पद्धतीने हे सगळं काही झालेलं आहे. आणि त्यामुळे अद्वैत आता पुन्हा एकदा खूपच जास्त डिस्टर्ब झालेला दिसत आहे. आणि त्यासोबतच जे काही इथे आता त्यांचा स्टाफ आहे त्या पूर्ण स्टाफने इथे अद्वैतचं welcome केलेलं असतं. आता दोघेसुद्धा इथे ऑफिसमध्ये एंट्री करत असतात. अद्वैत आता त्याच्या केबिनमध्ये जात असतो, पण तरीसुद्धा अगदीच तो शांत बसलेला असतो. त्याला कळत नसतं काय बोलावं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्यात म्हणून. आणि जेव्हा इथे दोघे काम करायचे तेव्हा मात्र इथे त्याला ते सगळं आठवत होतं. आणि जो काही त्यांचा पिऊन आहे तो अद्वैतसाठी मस्त कॉफी घेऊन आलेला होता, पण अद्वैतला अजिबातच ती सुद्धा प्यायची इच्छा होत नव्हती. कला त्याला विचारते, अद्वैत काय झालेलं आहे, तू एवढा शांत का आहेस, तुला बरं वाटत नाही आहे का? त्यावर आता अद्वैत म्हणत असतो, नाही खरे खरं सांगू का तर हे ऑफिस नाही आहे माझ्यासाठी, हे कुटुंब आहे, माझ्यासाठी हे सर्वस्व आहे. पण माझ्या एका चुकीमुळे हे सगळं काही आज झालेलं आहे. ही आमची पिढी जात परंपरा आणि त्यासोबतच आमचा हा बिझनेस आहे आणि त्याच्यावरतीच असं काहीतरी गदा येईल किंवा एवढं मोठं काही संकट येईल ते सुद्धा फक्त आणि फक्त माझ्यामुळे, आणि त्यामुळेच मला खूप वाईट वाटत आहे. हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे. इकडे मात्र हे सगळं काही त्याला खूप त्रास होत असतो आणि त्याला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो. लगेचच राहुल हे सगळं काही खिडकीतून पाहत असतो, म्हणत असतो ह्याच संधीचा आपण फायदा घ्यायला हवाय. एक चांगला व्यक्ती म्हणून, एक चांगला बिझनेसमॅन म्हणून आणि एक चांगला भाऊ म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे केल्या पाहिजेत. असं म्हणूनच तो धावतच आता अद्वैतच्या केबिनमध्ये जातो. अद्वैतच्या केबिनमध्ये गेल्याच्या नंतर, दादा तुला काय होतंय, त्रास होतोय का, तू ठीक आहेस ना, तू बरा तर आहेस ना, हे घे पाणी घे पाणी घे. आणि तेव्हाच मात्र आता इथे राहुल येऊन त्याला पाणी प्यायला देत असतो, जेणेकरून तो इथे थोडासा त्याच्या बाजूने पॉझिटिव्ह विचार करेल. आता मात्र इकडे अद्वैतला थोडंसं बरं वाटत असतं. तो म्हणत असतो, नाही मी ठीक आहे, तू काळजी करू नकोस. ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी इथे आता तो बोलल्याच्या नंतर मात्र कला म्हणत असते, चांदेकर तू ठीक आहेस ना, तुला काही त्रास तर होत नाही ना, तू त्या झालेल्या गोष्टी एवढ्या काही मनाला लावून घेऊ नकोस प्लीज. आणि तू ऐक ना, हे सगळं काही करण्याची किंवा हे सगळं काही या पद्धतीने करण्याची काहीच गरज नाही आहे, असं सुद्धा आता इथे कला त्याला बोलत असते. पण अद्वैतला मात्र हे सगळं सहनच होत नसतं. तेव्हा कला म्हणत असते, अद्वैत तुला एक गोष्ट सांगू का की म्हणजे काही मला जर आता एवढं सगळं काही त्रास होत असेल, मी जर खूपच जास्त नर्वस असेल तर मी काय करते ते सांगू तुला. तेव्हा तो म्हणत असतो काय करत असते? तेव्हा मी आई अंबाबाईच्या मंदिरात जाते आणि तिथे गेल्याच्या नंतर मला खूप छान होतं, खूप एकटं जे वाटत असतं ना ते मन असं प्रसन्न होतं आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या गोष्टी वाटतात त्या सगळ्या काही गोष्टी आपण तिथे जाऊन जर हा बोलल्या तर सगळं काही पॉझिटिव्ह थिंक आपल्याला किंवा पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला तिथून मिळतात. इकडे मात्र राहुलची खूपच मजा झालेली असते आणि त्यामुळे तो आता इकडे गौरवला भेटायला सुद्धा पुन्हा एकदा जाणार असतो. आता अनामिका चिडलेली असते आणि अनामिका चिडल्यामुळे आता तिचा रुसवा कसा काढायचा ह्या सगळ्या गोष्टींचा तो इथे विचार करत असतो आणि त्यामुळेच आता राहुलने अनामिकासाठी मस्त मोगऱ्यांचा गजरा आणलेला असतो आणि तो खोलीमध्ये येतो. तर अनामिका म्हणत असते काय घेऊन आलास? त्यावर तो म्हणत असतो तुझ्यासाठी मी मस्त मोगऱ्याचा गजरा आणलेला आहे. त्यावर आता ती म्हणत असते काय हे तुला कोणी सांगितलं मोगऱ्याचा गजरा आणायला? आबांनी सांगितलं का आणखी आईनं सांगितलं? तुला तर स्वतःचं डोकंच नाही आहे, त्यामुळे ह्या असल्या गोष्टी आणि ही असली फालतूगिरी माझ्यासमोर करायची नाही आणि त्यासोबतच आता हे सगळं मला अजिबातच मान्य नाही आहे. फक्त बायकोला गजरा देऊन काही होत नाही. तू काही बायकोला गजरा द्यायला अजूनसुद्धा लहान आहेस का? आणि काही निमित्त आहे का? हेच तुझं स्वतःचं डोकं नसेल, बायकोला इम्प्रेस करण्यासाठी कोणाकडून तरी आयडिया घेतली असशील. तेव्हा मात्र सोहम म्हणत असतो हे बा अनामिका असं काहीच नाही आहे, तू मला थोडंसं समजून घे ना आणि त्याबरोबरच मला माझ्यामुळे तुला जो काही त्रास झालेला आहे त्यामुळे मला असं वाटलं की तुझ्यासाठी काहीतरी करावं आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी हा गजरा आणलेला आहे. आता मात्र इथे अनामिका सरळ सरळ सोहमला काहीही बोलायला सुरुवात करत असते. तिचं असं म्हणणं असतं की नाही, हे सगळं तू दुसऱ्याच्या सांगण्यावरून करत आहेस. पण आता सोहम म्हणत असतो नाही अनामिका, मला कोणीही काहीही गोष्टी सांगितलेल्या नाही आहेत. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो काही गौरव आहे तो मात्र फायनली इथे पुन्हा राहुलला भेटलेला असतो. राहुलला त्याने खूप सारे पैसे इथे दिलेले असतात आणि राहुलने पुन्हा त्याच पद्धतीने खरे हिरे आणि खोटे हिऱ्यांची अदलाबदल करण्याचं काम इथे त्यांनी केलेलं असतं. जे काही ओरिजिनल दागिने आहेत ते गौरवला दिलेले असतात आणि त्याच्याकडून पुन्हा एकदा डुप्लिकेट दागिने त्याने परत घेतलेले असतात आणि तेव्हा आता गौरव खुश झालेला असतो, तर राहुलसुद्धा मालामाल झालेला असतो. राहुलला फक्त आणि फक्त इथे पैसा हवा असतो, तो पैशासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की हा जो काही राहुल आहे, राहुल ह्या सगळ्या काही गोष्टी करत आहे हे लवकरच आता सर्वांसमोर सुद्धा प्रेक्षकांनो येणार असतं. आता इकडे कला आणि त्यासोबतच अद्वैत इथे मंदिरामध्ये येऊन पोहोचलेले असतात. हे आई अंबाबाईचं मंदिर आहे आणि त्यासोबतच इथे कला नेहमी यायची कलाची देवावर खूप जास्त श्रद्धा आहे आणि त्याचबरोबर निष्ठासुद्धा. आता दोघेसुद्धा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये येऊन पोहोचलेले असतात. दोघंसुद्धा आपापलं जे काही आहे ते बोलत असतात. खरं तर कला स्वतःसाठी जास्त काही बोलत नसते, पण आई अंबाबाई जो काही अद्वैत आत्ताच्या परिस्थितीमधून जात आहे त्याला बाहेर काढण्यासाठी मला ताकद दे आणि त्याचबरोबर तो खूप डिस्टर्ब झालेला आहे, त्यामुळे त्याच्या सर्व इच्छा आणि तो पाहिजे तसंच त्याला सगळं काही मिळू दे. आता मात्र इकडे अद्वैतने सुद्धा देवासमोर हात जोडलेले असतात. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता दर्शन वगैरे करून झाल्याच्यानंतर पुजारी काका तिथे येतात आणि पुजारी काका म्हणत असतात, काय झाले, तुम्ही खूपच जास्त अस्वस्थ आहात. त्यावर आता कला झालेलं सगळं काही सांगत असते. तेव्हा पुजारी काका म्हणत असतात, तुम्हाला असं तर कळ तुम्ही एका गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहात का? जे काही आपलं जनावर आहे तेच कुंपण खात आहे किंवा आपली शेतीच कुंपणच आपली शेती खात आहे, ह्या गोष्टीच जर होत असतील तर असं म्हटल्याच्या नंतर मात्र आता कला आणि अद्वैत पुजाऱ्यांच्या बोलण्यावर थोडासा विचार करतात. ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर अद्वैत बोलत असतो, कुंपणच शेती खात असेल तर आपल्या घरचंच किंवा आपल्या ऑफिसमधलंच कोणी जर असेल तर त्यामुळे ऑफिसच्या प्रत्येकाची झडती आणि प्रत्येक ऑफिस चेक करायचं. इकडे मात्र सरोजला ही गोष्ट समजते आणि सरोज मात्र अलर्ट होते आणि बोलायला सुरुवात करत असते, काही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही जरी झालं तरीसुद्धा माझं नाव कुठेच येता कामा नये आणि काही जरी झालं तरी मी तुला हे करायला सांगितलं होतं असं कुठेच येता कामा नये. तेवढ्यातच आता कला सरोजचं हे सगळं बोलणं ऐकत असते आणि सरोजने ह्या सगळ्या गोष्टी घडून आणलेल्या आहेत हे तिला समजत असतं आणि तेव्हाच मात्र आता सरोजने तिच्या मुलाच्या बाबतीतच असं काही करेल ही गोष्ट मात्र तिला सहनच होत नसते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे रिव्ह्यू आणि अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आपलं Gandh Marathi YouTube channel subscribe करा.